हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपण ज्या वेळेला स्वयंपाक बनवत असतो तर त्या भाजीमध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे मुले, नवरा, बायको हे सर्व काही आपल्या ऐकू लागतीलच आणि त्याचबरोबर आपल्या घरातले सर्वजण आपल्या मनासारखं सुद्धा वागतील. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. बऱ्याच वेळेला नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात किंवा नवरा बायकोच ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही किंवा मुलं जी आहेत तर ती आपल्या आई वडिलांचं ऐकत नाही. तर अशा वेळेला काय होतं बघा, नवरा जो आहे तर एखाद्या नवऱ्याला वाईट व्यसन वगैरे असेल किंवा तो वाईट गोष्टी ज्या आहेत तर तो करत असेल आणि त्याला तुम्ही जर चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असाल किंवा ती बायको त्याला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असेल आणि बायकोचं तरी सुद्धा तो नवरा ऐकत नसेल, त्याचबरोबर त्याचबरोबर तुमची मुलं जर तुमचं ऐकत नसतील, तुम्ही त्यांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असाल पण जी मोठी मुलं असतील, लहान मुलं असतील तर तरी सुद्धा ते जर आई वडिलांचं आपलं ऐकत नसतील आणि त्याचबरोबर अतिशय मोठी मुलं जी असतात तर ती लग्नाच्या वयाची वगैरे असतात, मुली सुद्धा असतात ज्या लग्नाच्या वयाच्या असतात, पण ही जी अशा वयाची जी मुलं मुली आहेत तर ते हट्टीपणा करत असतील किंवा समोरच्या व्यक्तीचं जर ते ऐकतच नसतील आणि जी व्यक्ती आपल्याला खूप काही चांगलं समजावून सांगत आहे आणि तरी देखील त्या मुला मुलींना आपण कितीही समजावून सांगितलं तरी सुद्धा त्यांना ते समजत नसेल आणि ते त्यांच्या मनाचंच जर खरं करत असतील तर अशा प्रकारचे नवरा बायकोतले किंवा मुला मुलींचे किंवा आई वडिलांचे मुलांचे असे जर जे काही संबंध असतात तर ते जर खराब असतील किंवा अशा पद्धतीचे असतील तर बघा, तुमच्यासोबत तुमच्या नवऱ्याने प्रेमानं वागावं, तुम्हाला मान द्यावा, तुमच्यावरती प्रेम करावं, तर यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आई मुलामधलं नातं किंवा वडील मुलांमधलं नातं जे आहे तर ते घट्ट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला फक्त चांगल्या गोष्टी करण्यासाठीच करायचा आहे आणि हा जो उपाय आहे तर तो वाईट गोष्टी करण्यासाठी तुम्हाला अजिबात करायचा नाहीये. चांगलं करण्यासाठीच तुमच्यासोबत तुमच्यासोबत मी हा उपाय शेअर करत आहे. जेव्हा पण तुम्ही स्वयंपाक करत असता, जेवण बनवत असता तर त्या जेवणामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. आता वस्तू कोणती टाकायची आहे पहा, तर तुम्हाला जावित्रीचं जे फूल आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. जावित्रीचं फूल म्हणजे काय, तर जावित्रीचं फूल जे आहे तर ते मसाल्यामधला एक प्रकार असतो जे आपण खडे मसाले वापरत असतो, तर त्याच्यामध्ये जे जावित्रीचं फूल असतं, तुम्ही तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल जावित्री फूल कसं असतं. आता जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही गुगलवरती टाकून सर्च करा, तुम्हाला कळेल जावित्रीचं फूल कसं असतं.
तर बघा, हे जावित्रीचं फूल जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये नसेल तर ते तुम्हाला खडे खडे मसाल्याच्या दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी किराणा मालाचं दुकान असतं किंवा मसाल्याचं दुकान असतं तिथे तुम्हाला अगदी इझिली मिळेल. तर तिथून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा करणार आहात तर बघा, तुमच्या मुलांना जर समजा वाईट व्यसन लागलं असेल, मुलं जर वाईट आहारी गेलेली असतील, अशा पद्धतीच्या जर काही गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्हाला हा उपाय तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमची मुलं जर तुमचं ऐकत नसतील तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जावित्रीचे जे फूल आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. दिवा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला हे जावित्रीचं फूल घेऊन तुम्हाला तुमच्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळेला तुम्ही करू शकता, एकवीस वेळेला करू शकता किंवा एकशे आठ वेळेला सुद्धा करू शकता. आता तुमचे गुरु जर आपले स्वामी महाराज असतील तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा तुम्ही गुरुदेव दत्त जे आहे तर ते तुम्हाला तुमचे गुरु असतील तर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही ज्या कोणत्या देवांना गुरु मानता तर त्यांचा मंत्र तुम्हाला हा म्हणायचा आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींना तुम्हाला प्रार्थना करून सांगायची आहे की मी हा उपाय माझ्या मुलासाठी करत आहे, मी हा उपाय माझ्या नवऱ्यासाठी करत आहे किंवा मी हा उपाय माझ्या घरातल्या इतर सदस्यांसाठी करत आहे. तर तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात? तसं जसं की तुमच्या मुलाची जर एखादी गोष्ट आहे तर ती चांगली नसेल किंवा तुम्ही बऱ्याच वेळेला प्रयत्न करून सांगून सुद्धा ती गोष्ट जर तुम्हाला असं वाटत असेल मुलाची बंद व्हावी आणि ती बल बंद होत नसेल किंवा त्या गोष्टीपासून त्या मुलाने दूर राहावं, तसंच तुमच्या पतीबद्दल सुद्धा जर तुमची काही इच्छा असेल आणि ही तुमची जी काही इच्छा आहे किंवा तुमची जी काही अडचण आहे तर ती तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून सांगायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहात, तुमच्या मुलाचं नाव घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, ओम मोहाय मोहाय स्वाहा. जसं की माझं नाव आता माझं नाव पूनम आहे तर मग मी काय म्हणेल, पूनम मोहाय मोहाय स्वाहा असा तुम्हाला म्हणायचं आहे. तुमचं जे पण काही नाव आहे किंवा तुमच्या मुलाचं तुमच्या पतीचं जे काही नाव आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला असं म्हणायचं आहे की स्वतःचं नाव घ्यायचं आहे, पूनम मोहाय मोहाय स्वाहा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आता किती वेळेला म्हणायचा आहे पहा, तीन वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही पाच वेळेला किंवा सात वेळेला म्हटला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे जे फूल आहे तर ते तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी तुम्ही उपाय करत आहात तर त्या व्यक्तीच्या भाजीमध्ये तुम्हाला हे फूल घालायचं आहे.
फूल घालताना तुम्हाला संपूर्ण फूल जे आहे तर ते घालता येणार नाही, कारण संपूर्ण घातलं तर त्याची जी पदार्थाची चव असते तर ती खूप स्ट्रॉंग होईल. त्यामुळे तुम्हाला अगदी थोडंसं जे फूल आहे तर ते घालायचं आहे, म्हणजे एक दोन ज्या काड्या आहेत तर त्या तुम्हाला फक्त भाजीमध्ये घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला रोज थोडं थोडं ते जे फूल आहे तर ते त्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि त्या व्यक्तीला तुम्हाला ती भाजी खाऊ घालायची आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता, तुमच्या पतीसाठी करू शकता किंवा घरात तुमचे इतर कोणते सदस्य असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आठवड्यामध्ये एक वेळेला तुम्हाला उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल त्याचे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हे दिसू लागतील आणि तुमचा मुलगा जो आहे तर तो तुमचा ऐकू लागेल, तुमची मुलगी तुमचा ऐकू लागेल, पती सुद्धा तुमचा ऐकू लागतील, पती तुमच्या तुम्हाला मान देतील, तुमचा ऐकत नसतील तर ते सुद्धा तुमचा ऐकायला सुरुवात करतील आणि तुमच्या मनाप्रमाणे वागायला सुरुवात करतील. तुम्ही जे काही सांगाल ते सुद्धा तुमचे पती सर्व काही ऐकून घेतील. आणि तुम्हाला बऱ्याच वेळेला असं मला कमेंट्स येतात की ताई माझे पती मला अजिबात मला मान देत नाहीत, सन्मान देत नाहीत आणि ते खूप त्यांना वाईट व्यसन आहे, अशा बऱ्याच कमेंट्स येत असतात. त्याच्यावरचा मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता, तर त्या व्हिडिओवरती मला बऱ्याच कमेंट्स येत असतात. तर तुम्ही हा जो मी उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, जे व्यक्ती जे पती तुम्हाला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि खरोखर तुमच्याशी जर ते वाईट वागणूक तुम्हाला देत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला याचा खूप चांगला असा रिझल्ट बघायला मिळेल. त्या त्याचबरोबर बरेच जण आता कमेंट करून विचारतील की ताई हा उपाय आम्ही बाहेरच्या व्यक्तीसाठी करू शकतो का? तर नाही, तुम्ही हा उपाय फक्त तुमच्या घरातल्या सदस्यांसाठीच करू शकता, बाहेरच्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक प्रभावशाली उपाय नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.